lic कमिशनचे दर कमी केल्याने हजारो एलआयसी एजंटांचे अमरावती येथे धरणे आंदोलन. एलआयसीचे ज्यावेळी राष्ट्रीयकरण झाले तेव्हापासून आत्ता एलआयसीने कमिशनच्या रेटमध्ये बदल करून ते कमी केले आहे. एलआयसीच्या मॅनेजमेंटने कुठल्याही विश्वासात न घेता 8% कमिशन कमी केले. सोबतच यामध्ये जाचक अटीसुद्धा टाकल्यामुळे काळे नियम रद्द करावे या मागणीसाठी आज हजारो एलआयसी एजंट अमरावती विभागीय कार्यालयावर धडकले व त्यांनी या ठिकाणी धरणे आंदोलन केले. या धरणे आंदोलनात जिल्ह्यातील अनेक एलआयसी एजंट सहभागी झाले आहेत. हे नियम रद्द केले नाही तर आम्ही लाखोंच्या संख्येने मुंबईच्या मुख्य कार्यालयावर मोर्चा काढून आमची ताकद दाखवू असा इशारा यावेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. यावेळी संघटना पदाधिकारी विनोद फुटे यांनी सांगितलं.
मागणी अशी आहे की देशामध्ये एकूण 31 मार्च 2024च्या तारखेला एकूण 14,14,200 एजंट विमा प्रतिनिधी आहेत. तर 1956मध्ये एलआयसीचं ज्यावेळेस राष्ट्रीयकरण झालं तेव्हापासून एलआयसीचे कमिशनचे जे रेट आहेत त्या रेटमध्ये बदल करून नवीन व्यवसायामध्ये एलआयसी मॅनेजमेंटनी कुठल्याही प्रकारे विश्वास न घेता 8% कमिशन कमी केलेलं आहे नवीन व्यवसायामध्ये. आणि क्लॉबॅक ॲक्ट हा असा आहे की एखाद्या विमाधारकानं पॉलिसी काढल्यानंतर 5 वर्षाच्या आत जर ती पॉलिसी कुठल्याही कारणाने रद्द केली तर त्या पॉलिसीच्या अगेन्स्टमध्ये जे त्या विमाधार एजंटला कमिशन दिलं गेलेलं आहे ते कमिशन पूर्णपणे रिकव्हर केलं जाईल. हे जो काळा कानून यांनी व्यवस्थापना लागू केलेला आहे हा अनैसर्गिक नाही, आम्हाला मान्य नाही. याकरता आम्ही योगक्षम जे LICचं सेंट्रल कार्यालय मुंबई येथे आहे तिथली जे पॉलिसी मेकिंग डिसिजन ऑथॉरिटी आहे म्हणजे LICचे CEO आणि MD वगैरे यांना आमची राष्ट्रीय कार्यकारिणीने बऱ्याच वेळा मागणी केली आहे की बा हा तुम्ही जो बदलाव केलेला आहे या बाबतीत आम्हाला तुमच्याशी मिटिंग करायची आहे. परंतु त्यांचा अहंकार एवढा दाटून आलेला आहे की त्यांनी आम्हाला भेटणे सुद्धा नाकारलेले आहे. त्यांची भेट
जर तुमची मागणी मान्य झाली तर काय समोरचा पवित्रा असणार आहे?
हा, तर यामधून या 15 दिवसात आमच्या ज्या ऍक्टिव्हिटी चालू आहे इथून हे स्पष्ट झालेलं आहे की भारत सरकारने किंवा IRDने कुठल्याही प्रकारच्या LIC व्यवस्थापनाला लेखी किंवा तोंडी सूचना दिलेल्या नाही आहेत की क्लॉबॅक लागू करा किंवा LIC commission agent लोकांचं कमिशन रिस्ट्रक्चर करा. हा सर्वस्वी निर्णय LIC व्यवस्थापनाचा आहे. जर आमच्या या मागण्या या विभागीय लेवलवर मंजूर झाल्या नाहीत तर आम्ही लाखोच्या संख्येनं मुंबईला योगक्षम बिल्डिंग समोर एकत्रित येऊ आणि योगक्षमला आम्ही आमच्या एजंट असोसिएशनची ताकद दाखवून देऊ.